हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या रविवार 14 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या सुपारीच्या कार्यक्रमानंतर या दोघांच्या लग्न सोहळ्याच्या विविध कार्यक्रमांना सुरुवात होईल. म्हणजे या दोघांची हळद होईल, या दोघांच्या मेहंदीचा कार्यक्रम होईल आणि सर्वात शेवटी या दोघांच्या लग्नाचा धूमधडाका वाजणार. मग हे सगळं होणार तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जवळपास 2 महिन्यांपूर्वी halad rusli kunku hasla ही मालिका सुरू झाली होती. krushna आणि दुष्यंत या दोघांची प्रेम कहाणी आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार होती. सगळ्यात आधी तर krushna ही मातीत राहणारी, krushna गावात राहणारी, शेतात काम करणारी मुलगी, जिला आपल्या वडिलांचं कर्ज फेडायचंय, त्यांचं शेतात विहीर खणण्याचं स्वप्न पूर्ण करायचंय, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करायचंय, त्या कृष्णाची ओळख आपल्याला झाली. तर दुसरीकडे दुष्यंत हा गावच्या पाटलाचा मुलगा, रांगणे पाटील, त्याच्याकडं अपार संपत्ती आहे, पण त्याच्या बालपणात असं काहीतरी घडलंय ज्यामुळे त्याला गाव आवडत नाही, गावातील माणसं, गावातील माती आवडत नाही, पायाला मातीत चिखल लावलेला आवडत नाही. त्यामुळे तो शहरात काम करतो आणि गावात यायला सुद्धा त्याला आवडत नाही. बाळजाबाई, आढळराव, याचबरोबर जयकांत, दलपत, सावित्री, भक्ती या सगळ्यांची सुद्धा आपल्याशी ओळख झाली. आणि मग पहिल्यांदा krushna आणि दुष्यंतची ओळख झाली. तेव्हापासूनच या दोघांमध्ये भांडणं सुरू झाली, खटके उडायला लागले. तसंही दोन वेगवेगळ्या स्वभावाची माणसं एकमेकांसमोर आली की त्यांचं पटत नाही, त्यांची भांडणं होतच असतात. तसाच प्रवास krushna आणि दुष्यंत या दोघांचा सुद्धा झाला. या दोघांनी आधीची सुरुवात भांडणापासून केली, पण त्यानंतर हळूहळू नियतीने त्यांना एकत्र आणायला सुरुवात केली आणि या दोघांनी एकमेकांसाठी खूप काही केलं, गावासाठी एकत्र येऊन खूप काही केलं आणि शेवटी krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न जमलंच. तसं तर या दोघांचंही एकमेकांवर प्रेम नाहीये, पण नाईलाजाने का होईना हे दोघे एकमेकांशी लग्न करायला तयार झाले आहेत आणि लग्नानंतर त्यांची जोडी शोभून दिसणार आणि हे दोघे नक्कीच एकमेकांच्या प्रेमात पडणार आणि सुखाचा संसार करणार, एवढं मात्र नक्की. या मालिकेच्या मागील आठवड्यात एकानंतर एक ट्विस्ट आले. krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न ठरलं. दुष्यंतने संपूर्ण गावासमोर मी कृष्णाशी लग्न करायला तयार आहे अशी घोषणा केली, पण त्यानंतर कृष्णाने लग्नाला नकार दिला. दुष्यंत सरकार हे नाईलाजाने लग्नाला होकार देत आहे आणि अशा नात्यात मला नाही पडायचं, मला दुष्यंत सरकारांच्या आयुष्याचं वाटोळं नाही करायचं असं म्हणून कृष्णाने नकार दिला. पण त्यानंतर बाळजाबाईने स्वतः घरी येऊन कृष्णाला लग्नाची मागणी घातली, पण त्यातही कृष्णाने एक अट घातली की मी सगळ्यात आधी दुष्यंत सरकारांना भेटेल, माझ्या काही अटी त्यांना सांगेल आणि मगच लग्नाला होकार देईल. बाळजाबाई तयार झाली.
दुष्यंत कृष्णाच्या घरी आला. मग कृष्णाने त्याच्यासमोर काही अटी ठेवल्या की मी माझ्या शेतात राबणार, मी माझं कर्ज फेडणार आणि तुम्ही मला आयुष्यभर साथ द्यायची, मला सोडायचं नाही. दुष्यंत यासाठी तयार झाला आणि मग कृष्णानेही लग्नाला होकार दिला. आणि आता आपण krushna आणि दुष्यंत या दोघांच्या सुपारीचा कार्यक्रम पाहतोय. लग्नाची सुरुवात म्हणजे, कोणत्याही नात्याची सुरुवात म्हणजे सुपारी फोडण्याने होते आणि दुष्यंत कृष्णाच्या लग्नाची सुपारी फुटलीये म्हणजेच या दोघांचं लग्न पक्क झालंय. आणि त्यानंतर आपल्याला एक मजेशीर खेळ सुद्धा पाहायला मिळेल चिरोट्या खाण्याचा, आणि या खेळामध्ये दुष्यंत हरणार. याचा अर्थ तो आयुष्यभर krushna म्हणजेच बायकोच्या ताटाखालचं मांजर बनून राहणार असा होतोय. तशीही krushna खूप चांगली आहे, तत्वांना मारणारी, खऱ्याला खरं बोलणारी, कधीही अन्याय न करणारी. त्यामुळे दुष्यंत हळूहळू तिचंच ऐकणार, तिच्या प्रेमात पडणार एवढं मात्र नक्की. मग सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाल्यावर पुढे काय होईल? तर मैत्रिणींनो, एकदा का सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला मग krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्न सोहळ्याला सुरुवात होईल. या दोघांचा लग्न सोहळा हा जंगी असणार आहे. लग्नात जे काही कार्यक्रम असतात ते सगळे होतील, जसं की मेहंदीचा कार्यक्रम होईल. krushna आणि दुष्यंत हे दोघे खूपच सुंदर दिसतील. दोघेही सेम टू सेम एकाच थीमचे कपडे घालणार आणि त्यानंतर दोघेही हाताला मेहंदी लावणार. कृष्णाच्या हातावर दुष्यंतच्या नावाची मेहंदी लागणार, दुष्यंतचं नाव त्यामध्ये लिहिलं जाईल. दुष्यंत हा या लग्नापासून तेवढा खुश नाहीये, कारण त्याचं गौतमीवर प्रेम होतं, पण त्याने आता मान्य केलंय की गौतमी ही किती वाईट मुलगी होती आणि krushna ही किती चांगली मुलगी आहे. आणि हळूहळू लग्नानंतर त्याला ही गोष्ट समजत जाईल. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या हळदीचा कार्यक्रमसुद्धा खूप भारी असेल. दोघेही एकमेकांकडे पाहत राहतील, एकमेकांच्या प्रेमात पडतील आणि मग हळूहळू हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडल्यानंतर आपल्याला एकानंतर एक ट्विस्ट पाहायला मिळतील. कारण जयकांतसुद्धा ईर्ष्येला पेटून उठलाय. krushna फक्त माझ्या दिलाची राणी आहे, ती माझी नाही तर कोणाची नाही असा निश्चयच त्याने केलाय. त्यामुळे तो दुष्यंत आणि krushna या दोघांच्या लग्नात काही ना काहीतरी खोडा घालणार. तो नक्कीच दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होऊ नये यासाठी प्लॅन बनवणार एवढं मात्र नक्की. पण त्याचे सगळे प्लॅन नियतीच हाणून पाडणार, कारण नियतीने नशिबाने ठरवलंय की krushna दुष्यंतची होणार, krushna आणि दुष्यंतचं लग्न होणार. त्यामुळे जयकांतसारखे कितीही आले आणि कितीही गेले पण ते काहीच करू शकणार नाही एवढं मात्र नक्की. आणि krushna ही दुष्यंतची बायको बनणार, दुष्यंतच्या दिलाची राणी बनणार आणि जयकांत काहीच करू शकणार नाही.
कृष्णाच्या हातावर दुष्यंतच्या नावाची मेहंदी लागल्यानंतर पुढचा कार्यक्रम असेल हळदीचा. krushna आणि दुष्यंतची हळद तर आपण पाहिली होती, पण ती हळद खरं तर जयकांत आणि कृष्णाची होती. दुष्यंतने स्वतःची हळद कृष्णाला लावली, परंतु हळदीचा प्रॉपर कार्यक्रम झालाच नाही आणि आता तो कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल. krushna आणि दुष्यंत एकमेकांच्या बाजूला बसतील, पाटावर बसतील आणि मग संपूर्ण गावातील लोक त्यांना हळद लावतील. हा हळदीचा कार्यक्रम सुद्धा खूपच ग्रँड असेल, खूपच आनंदाचा असेल. आणि मग सर्वात शेवटी असणार krushna आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा, एकदम थाटामाटात जंगी लग्न सोहळा. कारण krushna ही साधीसुधी नाही तर चक्क दुष्यंतची बायको बनणारे, रांगणे पाटील घराण्याची सून बनणारे, मग तिचा थाट सुद्धा तसाच असेल यात शंका नाही. krushna आणि दुष्यंतचं लग्न सुद्धा खूपच भारी असणार आहे आणि येणाऱ्या आठवड्यात हा लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळेल, जेव्हा krushna ही नवरीच्या वेशात तयार होईल आणि ती अतिशय सुंदर दिसत असेल. दुष्यंत हा सुद्धा नवरदेवाच्या वेशात खूप राजबिंडा, एखाद्या राजकुमारापेक्षा कमी दिसणार नाही. आणि या दोघांची जोडी तर अगदी राजा राणीसारखी, लक्ष्मी नारायणासारखी शोभून दिसणार आणि सगळेजण त्यांच्याकडे पाहतच राहतील. आणि krushna dushyant हे एकमेकांच्या गळ्यात हार घालणार, एकमेकांशी लग्न करणार आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात सुद्धा पडतील एवढं मात्र नक्की. या दोघांचं लग्न होत असताना अनेकांचा जळफाट होईल. सावित्री, जयकांत, मैनावती, बाळजाबाई, दलपत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गौतमी. गौतमीला सुद्धा krushna आणि दुष्यंतचं लग्न होतंय हे समजणार की गावात पोहोचणार आणि स्वतःच्या डोळ्याने या दोघांचा लग्न सोहळा पाहणार. पण तिच्या हातात काहीच नसेल, ती काहीही करू शकणार नाही. म्हणजे एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. पुढील आठवड्यामध्ये आपल्याला krushna आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा पाहायला मिळेल. हा लग्न सोहळा आनंदाचा असेल, उत्साहाचा असेल, पण त्याचबरोबर एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट सुद्धा येतील. मग हे ट्विस्ट नेमके काय असतील? जयकांत हा काय प्लॅन बनवणार? आढळराव त्याचे प्लॅन हाणून पाडतील का? बाळजाबाईच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय? ती krushna आणि दुष्यंतचं लग्न तर लावून देते, पण कृष्णाचा बदला घ्यायचा. आजपर्यंत तिने आपला जेवढ्यांदा अपमान केलाय त्या सगळ्या अपमानाचा बदला घ्यायचा हे सुद्धा तिने कुठेतरी ठरवलंय. मग लग्नानंतर तिचं कृष्णाबरोबरचं वागणं कसं असेल, ती आपले खरे रंग कृष्णाला दाखवणार का, हे सगळं पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर दुसरीकडे गौतमी ही सुद्धा ईर्ष्येला पेटून उठणार.
कृष्णाने दुष्यंतबरोबर लग्न केलं हे तिला सहन होणार नाही. दुष्यंतने आपल्याला रहेजाबरोबर कोणत्या अवस्थेत पाहिलंय हे तिला माहीत नाहीये. ती उलट दुष्यंतलाच दोष देईल. पण जेव्हा दुष्यंत त्याचं तोंड उघडेल आणि तिला तिचं सत्य सांगेल तेव्हा गौतमीला सुद्धा जबर धक्का बसणार एवढं मात्र नक्की. एकूणच halad rusli kunku hasla ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत जाणार आहे. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. पण हे सगळं होत असताना आपल्या सर्वांना ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ती गोष्ट आपल्याला पाहायला मिळेल आणि ती म्हणजे krushna आणि दुष्यंत या दोघांचा सुखी संसार, या दोघांचा रोमांस. तसंही दोघे एकमेकांवर प्रेम करत नाही आणि लग्नानंतर त्यांचं एकमेकांवर प्रेम जडणार आहे. जेव्हा दोघे एकाच घरात राहतील, एकाच बेडरूममध्ये राहतील, 24 तास एकमेकांच्या समोर राहतील तेव्हा त्यांना एकमेकांचे खरे स्वभाव कळतील. कृष्णाला समजणार की दुष्यंत हा खरा कसा आहे, तो मनाने किती चांगला आहे. तर दुष्यंतला सुद्धा कृष्णाच्या अजून काही चांगल्या गोष्टी समजतील. ती किती मेहनती आहे, न्यायप्रिय आहे, कधी कोणाला दुखवत नाही, नेहमी दुसऱ्यांना मदत करते, स्वाभिमानी आहे, कष्टाळू आहे, हे सगळं दुष्यंतला कळणार आणि हळूहळू तो कृष्णाच्या प्रेमात पडत जाईल. आणि एकदा का krushna आणि दुष्यंत एकमेकांच्या प्रेमात पडले, त्यांचा एकमेकांवर जीव जडला की मग कितीही संकट आली, कितीही व्हिलन आले त्यांच्या आयुष्यात तरी त्यांना फरक पडणार नाही. बाळजाबाईने काहीही प्लॅन बनवू देत, जयकांतने कोणताही डाव रचू दे किंवा गौतमीने कोणताही आकांडतांडव करू दे, सावित्रीने काहीही करू दे, त्यांच्या संसाराला, त्यांच्या नात्याला कोणताही तडा जाणार नाही आणि दोघे सुखाचा आनंदाचा संसार करतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा krushna आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा पाहायला उत्साहित आहात ना, उत्सुक आहात ना? या दोघांची हळद, मेहंदी, लग्न सोहळा पाहायला इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.